हॅलो मित्रांनो, हे बघा आता आमची तृषा काहीतरी म्हणणार. काय ग?
मला पैसे दे ना, मला चॉकलेट द्यायचं.
बरं, आतमध्ये पर्साही घेऊन ये जा. तृषाला मगापासून पैसे पाहिजे होते चॉकलेट किंवा बिस्किट आणायला. तिला खाली पर्स दिसली, आता ती पैसे घेणार यातले. आणि काय आणणार
चॉकलेट.
तुला? कोणतं चॉकलेट?
मम्मा हे काय आहे?
काय? अरे हा, ही बाळाची गुटी आहे, आपल्या रायासाठी आणली होती आपण. ठेव,
आपण बघू ह्याच्यात काय आहे. मी ताटली घेऊन येते.
बघायचंय तुला?
हा
ओके. नाही बघा, तिला दम पण नाही, लगेच गेली काहीतरी आणायला. सगळ्या गोष्टी लवकर लवकर करायच्या असतात.
मी फाडते.
चला आपण बघूया ह्यात काय. आता पैसे नाही पाहिजे का तुला चॉकलेटसाठी?
नाही,
हे बघायचं आधी आहे ना. चला तर मग तृषा काढते, आपण बघू बाळाची गुटी काय काय आहे त्यात.
कुठून खोलायचं?
बघ
असं खोल. आई
काय काय. हम्म, त्यात त्यात बुक आहे.
बुक भेटले आपल्याला.
राया खूपच आगाऊपणा करतोय. काय आहे त्यात? बुक आहे. हे बघा मित्रांनो, बाळाला गुटी आपण कशी द्यायची आणि त्यात काय काय आहे ते आहे. इकडे दाखव तृषा, सरळ ठेवून. हे बघा, त्यात डिटेलमध्ये सगळं दिलं आहे. तृषाचा एक छोटा लहान भाऊ आहे, तर त्याला मी आज गुटी आणली होती. बरं झालं, माझ्या लक्षातच नव्हती ही पर्समध्ये आहे.
मामा हे काय आहे?
इथं दिलंय बाळगुटी. आता तृषाचा भाऊ झालाय सहा महिन्याचा. हे बघा, सागर गोठा, डीमार्ट, त्यात सगळं आहे. अजून मी पण नाही बघितलं
ह्याच्यात काय आहे?
सगळं, कसं उगाळून द्यायचं, काय द्यायचं. एक मिनिट तृषा, कात्री घेऊन ये. बर, आता नको फोडायला, आपण पुस्तक वाचू आणि नंतर काढू. ओके,
मला बघायचं ह्याच्यात काय आहे.
पण आपण हे वाचल्यानंतर आपण काढू. आता काढलं तर खराब होऊन जाईल. ह्यात ठेवून दे.
पहिलं काय वाचायचं?
तर हाय मित्रांनो, काल तृषानी डब्बा ठेवून दे म्हणल्यानंतर ठेवून दिला होता, तर मी आज काढलाय. ते पुस्तक सगळं वाचलंय आणि आता बघूया आतमध्ये काय काय आहे आपण.
बाळाला मला गुटी द्यायची आहे उद्यापासून. हे बघा, म्हणजे दररोजच्या गुटीमध्ये काय काय आहे आणि काय काय द्यायचं आपण मेन महत्त्वाचं, मी ते वाचून घेऊन तेवढ्याच गुट्या काढणार आहे. त्यात नऊ ते आठ गुटी आहेत, बघू शकता तुम्ही, तिथे दिलेत खाली त्याचे नावं वगैरे दिलेले आहे सगळं. तर चला तर मग बघूया आपण काढून गुट्या ते कशा आहेत, मला ओळखता येतात की नाही ते पण माहीत नाही. हे तर आहे <clears throat> खारीक आणि बदाम. पहिल्यांदा आपण ते काढून घेऊया बाहेर. कात्री आणायचं विसरले, आता हाताने ट्राय करून काढून ठेवते मी. चला प्रयत्न निघाल्या, बाहेर काढून ठेवते. बदाम आणि खारीक काढली. आता त्यातलं बघते काय काय आहे, वाचते, पण ते ओळखता येईल मला कितपत ते नाही माहिती अजून. त्यात सगळ्या मिक्समध्ये आहेत गुठ्या. ही ज्येष्ठमध आहे. त्याच्यानंतर आता हे कितपत ओळखता येते तुम्हाला माहीत नाही. ज्येष्ठमध झाल्यानंतर वेखंड आहे, ते वेखंड काढली मी. त्याच्यानंतर आहे बाळ हिरडा. मी बघते की बाळ हिरडा काढायचा आहे आपणाला आता.
आणि त्यातलं काढते.
बाळ हिरडा बघते काढून, किंवा मला ह्यातलं सगळंच बाहेर काढावं लागेल. सर्वच बाहेर काढते. ह्यात शोधूया आपण बाळ हिरडा. हळकुंड पण लागणार आहे, त्यामुळं हळदी हळदकुंड बाहेर काढून ठेवली मी. खूप अवघड जातं आहे शोधायला सगळं. हे आहे बाळ हिरडा, तो काढला साईडला. त्याच्यानंतर आहे अश्वगंधा तर काढलेला आहे. सुंठ काढते, सुंठ पण काढून ठेवूया आपण. सुंठ आहे ही. त्याच्यानंतर अतिविष आहे, अतिविशेष. त्याच्यानंतर आहे हळकुंड. हां, तर यातलं आपण सर्व काढलेलं आहे. ते अतिविशेष तेच थोडंसं कन्फ्यूज आहे, एकदम छोटं आहे दिसायला ते असं. सापडेल, शोधते.
आपले सर्व किती गुट्या झाल्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ झाल्या. एक एक्स्ट्राचं काहीतरी घेतलं असणार आहे मी. हां, एक्स्ट्राचं मी जे घेतले ते आहे जायफळ. हे बघा, ती विशेष सापडलं मला. तर झालं, आता ह्यातलं सर्व झाले. बा आता हे बाकीचं सगळं मी भरून ठेवते, कारण बाकीचं नाही लागणार आहे मला काही. ते आहे म्हणजे बाळाला जुलाब, उलटी किंवा इन्फेक्शन असं वेगळं वेगळं काही झालंच त्याप्रमाणे त्या गुट्या द्यायचे. नेक्स्ट टाईम आपण त्याचा पण व्हिडिओ करू की कोणती गुटी किती प्रमाणात कशी द्यायची. ओके, आता तर ह्या मी डेली रुटीनच्या सर्व गुट्या काढलेल्या आहेत, म्हणजे डेलीसाठी इतक्या बस आहेत. त्याच्यानंतर बघू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये की कोणती गुटी कशावर किती प्रमाणात काम करते आणि ती कशी द्यायची. खूप आहे त्यात. चला तर मी पॅक बंद करून परत डब्यात ठेवून देते. ह्या आता बाकीच्या गुट्या आहेत, जेवढ्या लागणार आहेत तेवढ्या मी एकत्र करून घेतलेल्या आहेत. दहा गुट्या माझ्या झालेल्या आहेत. ह्या पुस्तकात वाचून व्यवस्थित डिटेलमध्ये ह्या गुट्या मी बघून काढलेल्या आहेत. सगळ्या आहेत, लिहिलेल्या आहेत तिथं, त्या वाचून आणि त्या पाहून पिक्चरमध्ये जसं दिल्या तशा मी काढल्यात. चला तर मग आता ह्या आपण स्वच्छ धुवून घेऊयात. पुस्तकात सांगितल्याप्रमाणे मी पाणी घेते, उकळते आणि त्या उकळत्या पाण्यामध्ये ह्या आपल्याला गोट्या टाकायचे. चला तर मग थोडंसं पाणी घेते, बस इतकं बस आहे आपल्याला तेवढ्या गोट्या उकळण्यासाठी. आता हे मी गॅसवर ठेवते. एक थोडीशीच आपल्याला कोमटशी उकळी काढून घ्यायची आहे, जास्त पण नाही, जेणेकरून त्यावरती धूळ बसलेली आहे ती जायला पाहिजे. चला तर ह्या गुट्या एकत्रच मी सर्व टाकून घेते. थोडीशी उकळी झाल्यानंतर त्या गुट्या आपण काढून घेऊयात.
हे बघा, टाकले आहेत मी सर्व गुट्या पाण्यात. आता ही एक गुगळी झालेली आहे कोमटशी, बघू शकता तुम्ही पाण्याचा कलर पण चेंज झालेला आहे. आणि एक सुती कापड घेतले मी पांढरं आणि त्यावर हे आपल्याला गुट्या सुकवून घ्यायचेत. तुम्ही उन्हाला नेऊन ठेवून पण सुकवू शकता, घरात फॅनखाली पण सुकवू शकता. मी घरात फॅनखालीच सुकवून घेणार आहे, कारण उन्हाला ऊन येत नाही आहे माझ्या तेवढं जास्ती, मला टेरेसवर जावं लागतं, तिथे परत धूळ असती, त्यामुळं मी खालीच. आणि ह्या आता चमच्याच्या ह्या साहाय्याने मी काढून घेते एक एक गुठी. बघा किती कलर आला आहे त्या पाण्याला, किती इफेक्ट असतील ना. सर्व एक एक करून मी काढून घेते खाली. सुती कापड घेतलं छानपैकी, त्यात ह्या सर्व गुठ्या आता मी काढून घेतल्या आणि हे पाणी देते फेकून. बघू शकता पाण्याचा कलर. चला तर मग या गुट्या सुकेपर्यंत आपण ठेवून देऊया. चला तर मग मित्रांनो, आपल्या ह्या गुट्या सगळ्या स्वच्छपणे स्वच्छ धुवून झालेल्या आहेत आणि ह्या उद्या सकाळी आपण बाळाला देणार आहोत. म्हणजे सगळेजण म्हणतात पहाटे द्यायचं, मी ट्राय करणार आहे, झालं तर देणार आहे. तर हे किती प्रमाणात आणि किती वेळा द्यायच्या आणि कशा उगाळायच्या ह्या आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघू. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा झाला आणि तुम्हाला आवडला का. चला तर बाय बाय.